नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता सीताई ही आशूकडे येते. आशूने आता डोक्याला हात लावलेला असतो. तेव्हा आता सीताई म्हणते की आशू, तेव्हा आता आशू म्हणतो की हे बघ आई, मी तुला सांगितलं होतं ना, माझ्या लग्नाचा निर्णय तुम्ही घेऊ नका. तू आणि बाबा का मला त्रास देताय? आशू म्हणतो आई, मी आता लहान नाहीये, मी आता मोठा झालो, तरी सुद्धा तू माझे निर्णय मला का घेऊ देत नाही? आशू म्हणतो मी आता लहान राहिलेलो नाही ना, मी आता मोठं झालो. तू आणि भाऊ माझ्यासोबत एवढं इरिटेट वागते ना आई, मला तर काहीच कळत नाही काय करावं म्हणून. आशू म्हणतो की माझ्या बाबतीत तुम्ही खूप आता ओव्हर प्रोटेक्टिव्ह दिसत असं आहे. तेव्हा आता सीताई म्हणते की हो आहे, तुझ्या बाबतीत आणि तुझ्या निर्णय घेण्याच्या बाबतीत आम्ही हळवे, कारण आम्हाला तुझी काळजी वाटते रे आशू. सीताई म्हणते की आम्हाला तुझी का काळजी वाटते ना हे आता मला तुला सांगावंच लागेल आशू. आशू म्हणतो की म्हणजे काय म्हणायचं तुला? तेव्हा आता सीताई म्हणते की मी आता सांगते, जेव्हा तू माझ्या पोटात होता ना आशू, तेव्हा आम्हाला खूप आनंद झाला होता, पण आठव्या महिन्यात मात्र कॉम्प्लिकेशन वाढल्यामुळे डॉक्टरांनी आम्हाला लगेच ऑपरेट करायला सांगितलं आणि तुझा जगण्याचा चान्स फक्त त्यांनी एक टक्का दिला होता रे. पण मला आणि भाऊंना पूर्ण खात्री होती की आम्ही तुला आनंदाने जन्म देऊ म्हणून. तसं भाऊंनी आणि मी डॉक्टरांना सुद्धा सांगितलं होतं आणि अखेर तुझा जन्म झाला, पण तुझी कंडिशन खूप क्रिटिकल होती आणि त्यावेळेस तुला महिनाभर डॉक्टरांनी हॉस्पिटलमध्येच ठेवायला सांगितलं होतं आशू. सीताई म्हणते की मला आणि भाऊंना पूर्ण विश्वास होता तुला काहीच होणार नाही आशू, आणि तोच आशू आज माझ्यासमोर इथे बसलेला आहे असे सीताई आशूला सांगते. तेव्हा आशूला सुद्धा खूप वाईट वाटतं आणि तेव्हापासून मी आणि भाऊ तुझ्या बाबतीत जास्त हळवे झालो असे सीताई आता आशूला बोलते. सीताई म्हणते की अरे आशू, तुझा वाईटाचा मी विचार करत नाही, तेव्हापासून आम्ही तुझ्या या निर्णयाला हळवे झालो आणि तेव्हापासूनच आम्हाला तुझी काळजी वाटायला लागली, म्हणून तुझ्या प्रेमासाठी आम्ही हे सगळं करतोय असे आता सीताई आशूला बोलते. तुला थोडं जरी काही लागलं किंवा खरचटलं ना तरी माझ्या मनाला जखम होते अरे आशू, तेव्हा मी तुला फोर्स करणार नाही आणि तुला आग्रहही करणार नाही. तू तुझा निर्णय ना स्वतःच्या मर्जीने दे असे सीताई आता आशूला सांगते. सीताई म्हणते की पण एकदा मी हे असं का करते, मी असा निर्णय का घेतला ना याचा बारकाईने विचार कर आशू तू. इकडे आता दुसऱ्या दिवशी सीताई आणि कीर्ती यांनी आता नेहा आणि तिच्या आईला बोलावलेलं असतं आणि आता गिफ्टसुद्धा आणलेलं असतं. तेवढ्यात उर्मिला तिथे येते आणि सीताईला म्हणते की आज काही स्पेशल आहे का? तेव्हा आता सीताई म्हणते की अगं उर्मिला, तुला कळेलच, तू स्वयंपाकाचं बघ. तर उर्मिला आतमध्ये निघून जाते आणि तेवढ्यात सीताई असे म्हणत नेहा आणि नेहाची आई तिथे आलेली असते. पटकन आता नेहा सीताईला मिठी मारते आणि सीताईच्या पाया देखील पडते. तर कीर्ती म्हणते की बघितलं का सीताई, नेहा आत्ताच तुझ्या पायाही पडली आणि तुला मिठीही मारली आणि आमच्यातसुद्धा आता घट्ट मैत्री झाली बरं का. बघ नेहाने लग्नाच्या अगोदरच हे सगळं केलं. तेव्हा आता नेहा म्हणते की कीर्ती अगं प्लीज असं काही बोलू नकोस. नेहा म्हणते की तो विषय आता आपण बाजूला ठेवूयात. तर सीताई म्हणते नेहा याच विषयावरती मी तुम्हा दोघींना इथे बोलायला बोलायला आणलंय. नेहा म्हणते की मी आईला सांगितलं मला हे लग्न अजिबात नाही करायचं. सीताई म्हणते की आमचं घर तुला आवडत नाही का, तुला आशूबद्दल काही प्रॉब्लेम आहे? नेहा म्हणते की तसं काहीच नाही, आशू आणि मी खूप चांगले मित्र आहोत. कीर्ती म्हणते की अगं तुम्ही दोघं खूप छान मित्र आहेत आणि हे नाते जर असे पुढे वाढले तर तुमची मैत्री अजून घट्ट होईल. नेहा तुला कळत कसं नाही गं? नेहाची आई म्हणते सीताई अगं बघते का, ही अशीच बोलते मला आणि लहानपणापासून माझ्या आयुष्याची कशी फरफट झाली तेही तू बघत आली आणि हिच्या आयुष्याची तशीच फरफट होऊ नये म्हणून मी हे सगळं करते, पण हिच्या काही डोक्यातच येत नाहीये. आणि आता नेहाच्या आईच्या डोळ्यात पाणी येताच नेहा म्हणते की आई तू रडू नको बरं. कीर्ती म्हणते की नेहा अगं या घरात खरंच तू खूप सुखी राहशील माझं आई, असे म्हणत कीर्ती देखील आता नेहाला समजावू लागते. सीताई म्हणते की नेहा हवं तर मी तुला सु-, सुद्धा शब्द देते. नेहाची आई म्हणते की बघितलं का नेहा, असं घर तुला शोधून देखील सापडणार नाही. आणि तेवढ्यात आता उर्मिला शिरा बनवून शिरा घेऊन येते. तेव्हा आता सीताई म्हणते नेहा घे, तुझ्यासाठी स्पेशल गोड बनवलंय. आणि आता नेहाला खूप खुश होते. तेवढ्यात आता सीताई ही कीर्तीला खुणावते. तर कीर्ती पटकन आता एक पार्सल घेऊन येते आणि ते गिफ्ट आता नेहाकडे देत कीर्ती म्हणते की स्पेशली आईने तुझ्यासाठी मागवलं बरं का नेहा. नेहा म्हणते की सीता अक्का अगं माझ्यासाठी कशाला मागवलंस तू हे? नेहा आता ते गिफ्ट घेते. तेव्हा आता सीताई म्हणते नेहा पुन्हा एकदा नीट विचार कर बरं का. तर नेहा म्हणते की पण आशूचा देखील या लग्नाला नकार आहे सीता अक्का. सीता अक्का म्हणते की त्याची तू काळजी करू नकोस नेहा, तो लग्नाला नक्की तयार होईल. तेव्हा आता नेहा म्हणते मला जरा थोडा विचार करू, करू द्या आणि त्यासाठी वेळ द्या. तेव्हा आता सीताई म्हणते घे, तुला हवा तेवढा वेळ घे, विचार कर, मला माहिती आहे तुझा निर्णय नक्की बदलेल नेहा. आणि त्यानंतर मी निघते असे म्हणत नेहा तेथून निघून जाते. इकडे आता शिवाच्या गॅरेजच्या समोर दोन ते तीन टवाळके मुलं उभे असतात. तर तेवढ्यात क्लास सुटल्यानंतर दोन मुली तेथून जाऊ लागतात. तर एक गुंड मुलगा एका मुलीचा हात धरतो. तर ती मुलगी आता विनवण्या करून त्याला हात सोडण्यासाठी बोलते. तेवढ्यात आता पाना गँग तिथे पळतच येते आणि त्या मुलांना त्या मुलीचा हात सोडण्यासाठी बोलतात. तर ते गुंड मुलं हसू लागतात आणि म्हणतात की ए, आम्हाला धमकी देतोस का? तर त्याच वेळेस आता बाईकवरती किक मारून रेस करत आता शिवा भरधाव वेगाने दबंग स्टाईलने त्या गुंडांकडे निघालेली असते. आणि आता पान्हा गँग त्या गुंड मुलांना त्या मुलींना सोडवण्यासाठी विनवण्या करत असते, पण ते काही ऐकतच नसतात. तेवढ्यात आता शिवाच्या गाडीच्या वाऱ्याचा आवाज येतो आणि पाना गँग खूप खुश झालेली असते. आणि तेवढ्यात आता पाना गँग बाजूला होते आणि म्हणते की करा रे, तुम्हाला आता काय करायचं ते करा. आणि आता पाना गँग बाजूला जाते तर तेवढ्यात बाईकवरून बाईकला रेस करत भरधाव वेगाने शिवा तिथे आलेली असते. आणि आता शिवाला बघताच पाना गँग खूप खुश होते. तर आता शिवा स्टाईलने शिवा ही त्या मुलांसमोर येते. त्या मुलांनी आता त्या मुलींचा हात धरलेला असतो. त्या मुलीचा हात धरून ते गुंड मुलं आता हसत असतात. तर शिवा त्यांच्याकडे आता बघत असते आणि जीन्स पॅन्टवरती आता शिवा ही गाडी स्टँडवरती लावते आणि त्या गुंडांसमोर स्टाईलने उभा राहत म्हणते, काय रे, शिवाच्या एरियात येऊन तुम्ही शिवाच्याच एरियातल्या मुलींना छेडता काय रे? तर ते गुंड मुलं आता शिवाकडे बघू लागतात. तेव्हा आता शिवा त्या मुलींना म्हणते की आणि काय ग, त्यांना बघून तुम्ही अशी वाट नाही बदलायची, तर यांची वाट अशी लावायची, असे म्हणत जोराने आता शिवा त्या गुंड मुलाच्या दोही दोन्ही पायाच्या मध्ये लात मारते. तर लगेचच तो गुंड मुलगा खाली पडतो आणि त्या क्षणी त्या गुंड मुलाने त्या मुलीचा हात सोडलेला असतो. तर आसपासच्या लोकांनी तोंडाला हात लावलेला असतो. सरासन कुत्र्यासारखी धुलाई करत एकाच लाथेमध्ये शिवाने त्या गुंडाला भिंतीला आदळवलेली असते आणि सगळेजण शिवाचा तो जलवा बघत असतात आणि अवाक झालेले असतात. पाना गँग तर आता खूपच खुश झालेली असते. तर आता त्या गुंड मुलाचे साथीदार शिवावरती धावून येतात. तर एकेकाला शिवा आता कुत्र्यासारखी धुलाई करून मार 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 मारत असते आणि सगळ्यांची आता शिवाने चांगलीच धुलाई केलेली असते. आणि त्यानंतर आता शिवा उंच उडी मारून त्या गुंडाला एकाच लाथेमध्ये हवेत भिरकवते. तर तो सिनेमा बघून आता सगळेजण तोंडात बोट घालून शिवाचा तो पराक्रम बघून अवाक झालेले असतात. पाना गँग शिवाचा तो जलवा बघून म्हणतात की अरे बाप रे, शिवाचा नादच करायचा नाही आणि शिवाचा नादच खुळा. आणि अखेरीस त्या गुंडांना मारून ते सगळे गुंड पळून जातात. तर सगळी पाना गँग आता शिवाच्या अवतीभोवती नाचू लागते. शिवा आता त्या सगळ्यांना थांबवून त्या मुलींसमोर येते. तर त्या मुलीसुद्धा आता शिवाचे आभार मानतात. तेव्हा आता शिवा म्हणते की अगं, मी जरी नसले तरी तुम्हाला तुमचे रक्षण करता आले पाहिजे. तर आता त्या मुली म्हणतात की शिवा, तुला या कपड्यात बघून ना आम्हाला खूप छान वाटलं. आणि आता पान्हा गँग त्या कपड्यात शिवाला बघून खूप खुश होतात आणि म्हणतात की अरे भाई, हीच आपली शिवा आहे. तेव्हा आता दुसरा मुलगा म्हणतो, नाही अरे ही आपली शिवा नाही, ही तर शिवानी आशुतोष आहे. ते ऐकून आता सगळेजण हसू लागतात. तर शिवा खूप खुश झालेली असते. पाना गँग म्हणते की अरे बापरे, आशूचं नाव घेता शिवा लाजली रे बाबा. इकडे आता गॅरेजमध्ये चंदन एकटाच आता काम करत असतो. तेवढ्यात दिव्या तिथे येते आणि चंदनला बघून म्हणते की अरे तू तर इथे खूप रमलास. तेव्हा आता चंदन म्हणतो की मला काम करायला इथे खरंच खूप मजा येते आणि तूही जवळच असते. दिव्या म्हणते की एक मिनिट चंदन, त्यासाठीच मी ते बोलायला इथे आले. आणि आता दिव्या चंदनला म्हणते की आपण आता घटस्फोट घेतलाच पाहिजे. तेव्हा चंदनला धक्का बसतो आणि चंदन म्हणतो की अगं दिव्या, पण काय झालंय? दिव्या म्हणते की मला आता हे नातं कंटिन्यू करण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट राहिला नाही, त्यापेक्षा आता मी दुसरंच लग्न करते आणि सुखाने संसार करते चंदन. दिव्या म्हणते की तू गॅरेजवरच काम करत राहा, मग तुला वस्तीतलीच एखादी मुलगीसुद्धा मिळेल. चंदन म्हणतो की दिव्या, माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे आणि दुसऱ्या कोणत्याच मुलीचा मी विचारही केलेला नाही. दिव्या म्हणते की तुझं हे प्रेमाचं बोलणं ना चंदन आता बंद कर. तुझं जर माझ्यावर खरं प्रेम असतं ना तर तू शिवाला माझ्याबद्दल आणि आपल्याबद्दल असं काही सांगितलंच नसतं. तेव्हा आता चंदन घाबरतो आणि म्हणतो की दिव्या, परवा तुम्हाला म्हणाली ना एक संधी तुम्हाला देणार आहे, त्यानंतर मी कुठे काहीच बोललो नाही. चंदन म्हणतो की हे बघ दिव्या, मी आता कधीच तुझ्या शब्दाबाहेर जाणार नाही आणि तू जर शिवाला काही सांगितलं तर काय करायचं ते, असं दिव्या आता चंदनला बोलते. चंदन म्हणतो की हे बघ, मी आता तुझ्या शब्दाबाहेर तर जाणार नाही आणि मी तोंड बंद ठेवेन. इकडे आता दिव्या आता चंदनला समजावून तेथून निघून जाते. तर नेहा तिच्या गाडीमधून आता शिवाला भेटायला त्या गॅरेजच्या अगदी समोर म्हणजे संघर्षनगर युवा मित्रमंडळ त्याच्या शेजारी आल्याचे आता फोन करून शिवाला सांगते. तर आता समोरच बाईकवरती जीन्स पॅन्ट घालून शिवा उभी असते आणि फोन करून शिवा हात करत आता नेहाला तिकडे बोलावते. तेव्हा शिवाचा तो लिव लुक बघून नेहा तर आता अवाकच झालेली असते आणि शिवाकडे येत नेहा म्हणते की अरे बापरे शिवा, अनबिलिव्हेबल, काय लुक दिसतोय तुझा आणि एकदमच हँडसम, डॅशिंग आणि कूल दिसतेस या लुकमध्ये तू. तेव्हा आता शिवा म्हणते की अगं हीच आपली ओळख आहे. नेहा म्हणते की अगं मग ती शिवा? तर शिवा म्हणते की शिवानी देसाई ही देसाईंच्या घरची सून, ती तिकडे आणि ही वस्तीतली शिवा इकडे. नेहा म्हणते की मग तू स्वतःची ओळख अशी का बदलवली? तेव्हा आता शिवा म्हणते कारण प्रेमात माणूस बदलतो. नेहा म्हणते की पण शिवा काही जरी असो तुझा हा लुक ना मला खूप आवडला बरं का. नेहा आता शिवाच्या गळ्यातील मंगळसूत्र बघते आणि म्हणते की शिवा अजूनही तू मंगळसूत्र घालतेस ना, त्यामुळे मला खूप बरं वाटलं. त्यानंतर मात्र मंगळसूत्राला हात लावत शिवा म्हणते की अगं पण नेहा तू मला असं का बोलावलं इकडे? तेव्हा आता नेहा म्हणते अगं मला तुला एक महत्त्वाचं विचारायचं आणि बोलायचं देखील. शिवा म्हणते काय झालं, घरी काही झालं का? नेहा म्हणते की अगं नाही गं. नेहा म्हणते की आशू आणि मला टेन्शन देणारी एक गोष्ट घडली. शिवा म्हणते ऑफिसमध्ये काही झालंय का? तर नेहा म्हणते की अगं नाही गं, थांब मी तुला सगळं सांगते. शिवा म्हणते मग काय झालं? नेहा म्हणते की माझ्या आणि आशूच्या लग्नासाठी सगळेजण पाठीमागे लागले.
ते ऐकताच आता शिवा हसू लागते. नेहा म्हणते की अगं मी तुला काय म्हटले आणि तू चक्क हसतेस. नेहा म्हणते तुला काहीच कसं वाटत नाही. शिवा म्हणते की बरोबर आहे, आता आमचा डिव्होर्स झालाय नेहा, आणि आशूच्या लग्नासाठी तुझ्याहून चांगली मुलगी भेटणारच नाही असे शिवा आता नेहाला बोलते. शिवा म्हणते की अगं लहानपणापासून तुम्ही एकमेकांना ओळखता, तुम्ही मित्र देखील आहेत, मग काय प्रॉब्लेम आहे लग्नासाठी नेहा? नेहा म्हणते मी तुला इथे आमच्या लग्नाचं इन्व्हिटेशन द्यायला नाही आले शिवा, इनफॅक्ट मला आणि आशूला लग्न देखील करायचं नाहीये. शिवा म्हणते की पण सीताईच्या मनात आहे ना. नेहा म्हणते की त्या दोघीही आमच्यावरती खूप प्रेशर टाकतायत. नेहा म्हणते की अगं त्या दिवशी आई ना माझी माझ्याकडे आली आणि तिने मला सगळं काही सांगितलं आणि घडलेल्या आता सगळ्या घडामोडी नेहा ही शिवाला सांगते. ते ऐकून शिवा खुश होते आणि म्हणते की अय्या तयारी तर तुमच्या लग्नाची जोरदार सुरू झाली आहे. नेहा म्हणते की प्लीज ही मस्करी बंद कर बरं का आता. शिवा मला माहिती आहे आशूवरचं तुझं प्रेम मी बघितलंय, तुझं आशूवर खूप प्रेम आहे मला माहिती देखील आहे. तेव्हा आता शिवा विचार करू लागते. तेव्हा आता शिवा विचार करते की मला वाटतंय आता तर यांचं लग्न होईलच, पण आता नेहाने आशूसोबतच्या लग्नाला नकार दिलेला असतो आणि आता डॅशिंग आणि रुबाबदार शिवा जीन्स पॅन्ट घालून आता भर वस्तीत पुन्हा जुनी शिवा बनून आलेली असते. पण नेहा आता आशूवरच्या आणि शिवाच्या एकमेकांवरच्या प्रेमाने पुन्हा लग्नाला कसा विरोध करते आणि ते लग्न मोडून आता शिवा ही पुन्हा आशूची कशी होते हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक.